अधिकारी म्हाडा विभाग कुर्डुवाडी यांनी पोलीस पाटील पदभरती 2023 या काळामध्ये घेतली होती. तर त्या काळामध्ये ही पोलीस पाटील पदभरती ही बोगस झालेली आहे. त्याचं कारण असं की उत्तरपत्रिका आणि उत्तरपत्रिका ही प्रश्नपत्रिका ही जरा चुकीची केलेली आहे त्यांनी आणि उत्तरपत्रिकासुद्धा न तपासता, व्यवस्थित न तपासता ते बोगस पद्धतीने तपासून हे भोंगळ कारभार त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आता उदाहरणार्थ मीच उमेदवार होतो आणि माझे 4 प्रश्न हे बरोबर असताना त्या ठिकाणी चुकीचे दिलेले आहेत. तर त्याचं गांभीर्य त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं नाही. तर ही बाब त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही टीव्हीने आम्हाला सहकार्य करावे हीच आमची इच्छा आहे.
आज खास झाले.
तसेच मी विजय सूर्यकांत काळे सुरली, आमच्या गावातील पोलीस पाटील प्रक्रिया भरतीमध्ये आता नियुक्त झालेला कॅन्डिडेट जो आहे त्याच्या घरची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची असून त्याच्यावर कलम 307 हे लागू झालेलं आहे आणि ते कोर्टामध्ये चालू आहे, तरी त्याला पद नियुक्ती केलेली आहे. असले पोलीस पाटील पद हे गुन्हेगाराच्या पार्श्वभूमीवर असल्या गावातील शांततेसाठी किंवा सुरक्षेसाठी दिलेलं पद आहे. तेच त्यांची पार्श्वभूमी अशी.